हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi में आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे भरले वा कारले करून दाखवते. काय असे चिरले तर उभे, ह्याला एकच काप दिलाय आणि ह्याच्यातले सगळे बी काढून टाकले. तर ह्याच्या हे कांदा भाजून घ्यायचा आहे, थोडं खोबरं घ्यायचंय, कांदा घ्यायचा आहे, शेंगदाणे घ्यायचे तर, आणि त्याच्यामध्ये हा चिंचेचा कोळ टाकणार आहे बरं की. मी चिंचेची चटणी तयार करून ठेवलेली फ्रीजमध्ये. ह्याला मीठ लावलेलं नाही, हळद लावलेलं नाही, काय लावलेलं नाही, असेच भरून हे मी मिक्स मी कुकरमध्ये चार शिट्ट्या, चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे. ह्या डब्यामध्ये असं भरून ठेवणार आहे आणि ह्याला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे आणि परत तेलात फोडणी टाकणार आहे नंतर काढून. हे काय का खारट होत नाहीत, कडू होत नाहीत, काही सुद्धा होत नाहीत बरं का. पण कांदे भाजून त्याची पेस्ट करणार आहे मी. आता हे काही तेल ठेवले, ह्याच्यात मोहरी टाकली, चुकून टाकली बरं का मी मोहरी. पेस्ट करताना कांद्याची मोहरी टाकायची नसती, सॉरी बरं का, मी चुकून मोहरी टाकली. मोहरी टाकू नका, जिरे टाका. गडबडीत तेल गरम झालं म्हणून मी त्याच्यात मोहरी टाकून दिली. मोहरी टाकू नका, जिरे टाकत जा पेस्ट करायची असली तर कांद्याची. आणि कांद्याची पेस्ट कधी पण कोणत्याही भाजीला तुम्ही असं भाजून कांदे आणि परत पेस्ट टाका, ती भाजी खूप टेस्टी होती बरं का. कच्ची पेस्ट टाकू नका. आता ह्याला चांगलं भाजून घेते आणि मिक्सरमधून काढते, ह्याची पेस्ट करते. थोडं खोबरं, थोडा कांदा, थोडं शेंगदाण्याचं कूट, आंबट गोड भाजी करणार आहे बरं मी. साखर पण टाकणार आहे आणि चिंचेचा कोळ पण टाकणार आहे. खूप टेस्टी होती आणि मोकळी भाजी करणार आहे, भरलेली मोकळी भाजी करणार आहे मी. आता हे चांगला कांदा भाजून घ्यायचा, ह्याच्यामध्ये थोड्या वेळाने थोडं खोबरं टाकायचं, ते पण भाजून घ्यायचं. मी खोबऱ्याची चटणी करणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा थोडा भाजलेला कांदा टाकणार आहे. ओलं नारळ आहे माझ्याकडं, तो का त्याच्यामध्ये कढीपाला टाकून चटणी करणार आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा भाजलेलाच कांदा टाकणार आहे. कच्चा कांदा पोटाला बाधते पावसाळ्यात आणि चांगला पण नसते. हे भाजलेली कांद्याची पेस्ट केली ना, खूप टेस्टी होती बरं का भाजी. आता हे भाजून ह्याची पेस्ट करते. हे बघा आता हे कांदा, शेंगदाणे, लसूण आणि खोबरं भाजून झालेले. आता हे मिक्सरमधून काढते आणि हो का हे शिजवले नाहीत काय नाही, तर ह्याच्यामध्ये भरायचं आणि हे कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या. कुकरमध्ये चांगलं शिजलं की बाहेर फोडणी टाकायचं. कुकरमध्ये शिजवलं की आतला मसाला निघत नाही आणि खायला खूप टेस्टी लागते ते. काल मी भेंडी भाजी केलेली आहे, टाकली नाही अजून, टाकणार आहे आता मी. चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या ह्याच्या कुकरमध्ये, म्हणजे हे आतलं जे असते ना हे पूर्ण शिजून चांगलं तयार होते आणि परत फोडणी टाकायचं बाहेर काढून तेल घालून. आता हे पूर्ण मिक्सरमधून काढते आणि आपण वांगे कसं भरतो ह्याच्यामध्ये पूर्ण मसाला दाबून भरायचा. ह्याच्यामध्ये मसाला भरायचा चांगला दाबून, इकडून हात लावायचा, मसाला चांगला भरून म्हणजे असं दाबायचं. आपण वांग्यामध्ये मसाला भरतो तसाच मसाला भरायचा ह्याच्यामध्ये.
आता मी हे मिक्सरमधून काढते आणि मसाला भरून कुकरमध्ये ठेवते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं. हे मिरची आहे, हे काळा मसाला आहे, धने जिरे पावडर आहे, हळदी आहे, मीठ आहे. ह्याच्यामध्ये चिंचेचा कवळ घातलंय आणि हे मिक्सरमधून काढलाय. कांदा बट कांदा खोबरं, कढीपाला, कोथिंबीर सगळं मिक्सरमधून काढलंय. शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट पण ह्याच्यामध्येच घातलं. आता हे सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये भरायचं आहे. भरून परत मग ह्या डब्यामध्ये मला कुकरमध्ये ठेवायचं. आता हे बघा, ही भाजी शिजली बरं का. कुकरमध्ये ठेवली होती मी भाजी, हो का शिजून छान झाली, हो का छान शिजलं. ह्याला काय नाही लागत. आता ह्याला थोडासा लिंबू टाकायचा आहे वरून, बाकी सगळं टाकलं आहे. आता हे का ह्याच्यात मोहरी टाकली. आता हे मोहरी चांगली फुलून येते. मोहरी चांगली फुलून आली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले फुलालेत बरं का. ते चांगले फुलल्याशिवाय त्याच्यामध्ये फोडणी नाही टाकायची. आता हे बघा, हे सगळं झालंय. आता ह्याच्यामध्ये हे टाकायचे. आपण शिजवले होते ना कुकरमध्ये, ते आता टाकायचे ह्याच्यामध्ये आणि परतून घ्यायचे थोडे. चांगले शिजू द्यायचे ह्याला बारीक करून आणि थोडं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. का तर हे मसाला राहिला ना डब्याला, ते परतून घ्यावा म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकतं. आता ते शिजतंय छान. त्याला शिजल्यानंतर थोडी वेळाने हलवायचं. हे बघा, हे शिजून छान झालं का, तेल सुटलंय ह्याला. खूप टेस्टी होते बरं का. आंबट गोड भाजी आहे ही. आता हे फोडणी टाकली कुकरमधून बाहेर काढून. बाहेरच शिजवलं तर खूप वेळ लागते आणि त्याला सारखं सारखं बघावं लागतं, चिटकत आहे का काय करते का. आता हे बघा, याचं कुकरमधून काढ काढलं, फोडणी टाकलं, झालं. ही रसाभाजी नाही आहे, मोकळी भाजी आहे. रसाभाजी करायची नाही मला, मोकळी भाजी करायची. आता हे मोकळं होईल तर मी शिजवणार आहे. माझी जर ही कुकरमध्ये केलेली भरवा कारल्या भरून कारल्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. कमी वेळात लवकर होते, टिफिन डब्याला सुद्धा हे द्यायला खूप छान असते बरं का. आणि कमी वेळात होते, तुम्ही दुसरे कामं करूच तर कुकरमध्ये शिजून निघते ही भाजी. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.